मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलाने ही मालिका आपल्या सर्वांना खूप आवडते. चला मग या मालिकेची अपडेट बघूया. पण त्याआधी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर सरोजी अद्वैतला विचारत असते, काय रे नेमकं काय झालं होतं? ही मुलगी मुद्दामच तुझा टॉवेल बाहेर विसरली ना? तर लगेच कला म्हणत असते, सांग जे काही आहे ते खरं सांग. तर अद्वैत म्हणत असतो, नाही मीच माझा टॉवेल बाहेर विसरलो. तर कला म्हणत असते, असं नाही, जे काही आहे ते सर्व पहिल्यापासून सांग. तर लगेच सरोज म्हणत असते, एक मिनिट, मी तुझ्याशी बोलत नाही आणि मी माझ्या मुलाशी बोलत आहे. लायकी नसताना घरात ठेवलं ना तर हे असंच होतं. सरोजी बोलत असते, आणि तू तुझा टॉवेल वगैरे सर्व काही आत घेऊन जायचं आणि पटकन तयारी करून खाली ये, मी तुझी वाट बघते, असं म्हणत सरोज तिथून निघून जाते. त्या बोलण्याचा कलाला मात्र खूप वाईट वाटतं. कला ही अद्वैतवर भडकते आणि म्हणत असते, बाकीचे जे काही कपडे वगैरे असतील ना, टॉवेल वगैरे पुढच्या वेळेस सर्व काही घेऊन जायचं, नाहीतर तुझ्यामुळे मला असे बोलणे खावं लागते. तर लगेच अद्वैत मनाशी म्हणत असतो, आई हिच्यावर ओरडली आणि ही मला, म्हणजे या बायकांच्या मनामध्ये नेमकं काय चालू आहे ना हेच मला कळत नाही आहे. तर इकडे दिनकर पुन्हा एकदा कामावर जातो. तर कामावर दिनकर बघून लगेच तो मालक उभा राहतो आणि म्हणत असतो, या या मालक, तुमचीच कमी होती, कारण तुमचीच वाट बघत होतो आम्ही. तर लगेच दिनकर हात जोडून म्हणत असतो, साहेब असं बोलू नका. तर लगेच साहेब म्हणत लागतात की तुम्हीच तर मालक आहात, केव्हाही येता केव्हाही जाता आणि तुझ्यामुळे कामाची एवढी कोटी झाली, असं म्हणत असते. मालक खूप भडकतात दिनकरवर आणि म्हणू लागतात की कालचा तुला पगार मिळणार नाही, कारण तुझ्यामुळे सर्व काही झालं तर, आणि आजही तू कामावर यायचं नाही, इथून निघून जा. तर लगेच दिनकर हा मालकांच्या विनवण्या करतो आणि मला खरंच घरी काम महत्त्वाचं निघालं होतं आणि प्लीज तुमच्या पाया पडतो, मला असं कामावून काढू नका, माझं हातावरचं पोट आहे, असं म्हणतच मालकांच्या पाया पडून विनवण्या करू लागतो. तर लगेच मालक म्हणू लागतो, ठीक आहे, पण कालचं जे काम तू सोडून गेला होतास ते आज पूर्ण करायचं आणि तरच तुला कालचं सर्व पैसे दिले जातील. तर पुन्हा एकदा दिनकर कामाला लागतो. तर इकडे चांदेकरांच्या घरी सर्वच जण नाश्ता करण्यासाठी बसलेले असतात. तर श्रीकांत काका हे अद्वैतला म्हणत असतात, आज स्वामीनाथ येणार आहे डिझाईन बघण्यासाठी. तर नैना हे सर्व ऐकत असते आणि नैना म्हणत असते, आज चांगलीच संधी आहे ऑफिसला जाण्याची, कारण तिकडे स्वामीनाथसुद्धा येणार आहेत. लगेच नैना ही राहुलला म्हणत असते, राहुल मी तुझ्यासोबत आज ऑफिसला येऊ का? तर लगेच रोहिणी म्हणू लागते, कशाला, काय गरज आहे, असं चिडूनच म्हणत असते आणि घरातच बसून आराम कर, कारण डॅड त्या दिवशी आपण दर्शनाला गेलो होतो त्या दिवशीसुद्धा नैनाला खूप त्रास झाला होता, त्यामुळेच म्हणते तू आराम कर.
लगेच नैना म्हणू लागते राहुलला, राहुल खरंच मला आराम करू करू खूप बोर होतंय, म्हणून मी तुझ्यासोबत आज ऑफिसला येऊ का? हे ऐकून रोहिणीला परत खूप राग येतो आणि रोहिणी म्हणत असते, मी तुला सांगितलेलं कळत नाही आहे का आणि उगाच मला इग्नोर करण्याचा प्रयत्न करू नकोस. लगेच नैना म्हणू लागते, तसं नाही मम्मी लॉन, मला खरंच घरात बसून खूप बोर होते आणि माझं मन डायव्हर्ट करण्यासाठी मी म्हणत आहे आणि तसंही राहुल आहेच ना माझ्यासोबत, मग कसली काळजी करायची. तर लगेच नैनाचं हे बोलणं ऐकून रोहिणी म्हणू लागते, राहुलने तिथे काम करायचं की तुझ्याकडेच लक्ष द्यायचं, काही गरज नाही द्यायची जाण्याची. लगेच नैना ही आबाला म्हणू लागते, आबा बघा ना, आणि आबा मी तुमच्याकडे कधी काही मागते का, मग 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 मला प्लीज ऑफिसला जाण्याची परमिशन द्या. तर आबा राहुलला म्हणत असतात, ठीक आहे, ऑफिसला राहुल ऑफिसला नैनाला ऑफिसला घेऊन जा. तर हे ऐकून नैना मात्र खूपच खुश झालेली असते. रोहिणीला मात्र खूप राग आलेला असतो. इकडे रोहिणी नाश्ता झाल्याच्या नंतर लगेच राहुलला रूममध्ये बोलवते आणि म्हणू लागते, काय रे तुझ्या बायकोवर तुझा बिलकुल कंट्रोल नाही का? आता त्या खरेंच्या मुली आपल्या बिझनेसमध्ये सुद्धा इन्व्हॉल्व होतील का? आणि जर त्या झाल्याच तर आपल्या हाती काहीच लागणार नाही, आपलं सर्व काही प्लॅन फ्लॉप होईल. तर लगेच राहुल म्हणत आणि तिकडे येऊन ती काय दिवे लावणार असं म्हणतच लगेच रोहिणी म्हणू लागते, असाच प्रत्येक वेळेस तू गाफील राहिलास नास म्हणून ती आज आपल्या घरामध्ये आली आणि आपल्या डोक्यावर मिऱ्या वाटते आणि तिने आबासमोर विषय काढला म्हणून मला सुद्धा काही बोलता सुद्धा आलं नाही. तर रोहिणी म्हणत असते, ठीक आहे चालेल, पण तू असं काहीतरी कर म्हणजे ती सर्वांच्या मनातून उतरेल. तर लगेच राहुल म्हणत असतो, तुझी आयडिया तर खरंच खूप छान आहे, तिला सोन्याच्याच दुकानात यायचं ना, मग आता मी बघतोच ती कशी सोन्याच्या दुकानामध्ये येते ते. तर राहुल मनामध्येच छान असा प्लॅन तयार करतो. तर इकडे कला ही रूममध्ये येऊन सानिकाला फोन करते आणि म्हणू लागते, सानिका तू काही कामात आहेस का? मला तुझ्याशी कामाचं बोलायचं आहे, तुला कशा प्रकारे डिझाईन हवं आहे ते मला सांग, म्हणजे मी त्या प्रकारे डिझाईन बनवून देईल. तर सानिका म्हणू लागते, मॅम असं मला सांगता येणार नाही, आपण भेटून बोलूयात का? तर लगेच सानिका म्हणू लागते, मॅम तुम्ही ऑफिसला या ना. तर कला म्हणत असते, अगं ऑफिसला नाही, तुला माहिती आहे ना अद्वैतपासून हे सर्व काही लपून ठेवायचं आहे, मग तू बाहेर भेटूयात ना. तर लगेच सानिका म्हणू लागते, मॅम ऑफिसमध्ये आज खूप काम आहे आणि मला ऑफिसमधून बाहेर बिलकुलच येता येणार नाही. तर कला ही मनाशीच म्हणत असते आणि म्हणत असते, हे काम तर मी स्वतःहून मागितलं ना, मग मला माझ्या कामाशी प्रामाणिक राहायला आवडतं आणि माझ्यामुळे जर सानिका अडचणीत येत असेल तर ते मला चालणार नाही. आणि ती ऑफिसला जाण्यासाठी तयार होते आणि तसं सानिकालाही सांगते की मी ऑफिसला यायला तयार आहे म्हणून. तर लगेच सानिकाही thank you म्हणते आणि फोन ठेवून देते. तर इकडे कलाही विचार करत असते कोणत्या कारणाने मी ऑफिसला जावं. तेवढ्यातच तिथे अद्वैत येतो. तर लगेच कला म्हणत असते, चांदेकर मी आज तुझ्यासोबत ऑफिसला येऊ का? तर लगेच तू माझ्या ऑफिसला कशाला? तर लगेच कला म्हणत असते, आत्तापर्यंत तर माझं ऑफिस तू तुझ्याच ऑफिसला, कारण माझं ऑफिस नाही आहे. तर लगेच अद्वैत म्हणत असतो, खाली ती नैनासुद्धा म्हणत होती की ऑफिसला यायचं आणि आता तूसुद्धा, काही गरज नाही ऑफिसला येण्याची.
माझ्या रूममध्ये तुझ्यासोबत राहतोच ना, तेच भरपूर झालं आणि जर दिवसभर तुझ्यासोबत ऑफिसमध्ये राहणं म्हणजे खूप कठीण होईल, काही गरज नाही, घरीच राहा, असं म्हणतच अद्वैत तिथून निघून जातो. तर कला इकडे विचार करत असते, काय कोणत्या कारण करून मी ऑफिसला जाईल असा विचार करू लागतो. तर इकडे अद्वैत हा खाली आलेला असतो. तर लगेच पाठोपाठच नैना आणि राहुल हे दोघेजणही ऑफिसला येण्यासाठी खाली आलेले असतात आणि लगेच राहुल अद्वैतला म्हणत असतो, ठीक आहे झाली ना, चल मग जाऊयात. लगेच नैना ही मागून येते आणि म्हणत असतो, बबडू मला विसरलास का, असं म्हणतच लगेच सर्व आणि नैना राहुलच्या हातामध्ये हात देते आणि कलाकडे बघत असते, पण राहुलला मात्र ते काही आवडत नसतं. आणि राहुल, नैना आणि अद्वैत हे तिघेजणही ऑफिसला जाण्यासाठी निघतात. कला इकडे विचार करत असते, ताई ऑफिसला का गेली असेल, नेमकं ताईच्या मनामध्ये काय असेल हे मला शोधून काढावंच लागेल आणि त्यासाठी मला ऑफिसला तर जावंच लागेल. तर लगेच इकडे सानिकाला कळतं की अद्वैत सर आणि अद्वैत सर आले म्हणून. तर सानिका विचार करत असते, अद्वैत सरांसोबत कला मॅडमसुद्धा आल्या असतील. आणि लगेच ही सानिका उभी राहते आणि अद्वैतला म्हणत असते, अद्वैत सर तुम्ही एकटेच आलात? तर लगेच अद्वैत म्हणत असतो, तुला दिसत नाही आहे का, इकडे राहुल सर आणि त्यांच्या मिसेससुद्धा आलेल्या आहेत. तर लगेच सानिका म्हणू लागते, नाही तसं नाही, मला वाटलं कला मॅमसुद्धा आल्या असतील म्हणून विचारते. तर लगेच अद्वैत लगेच सानिकावर चिडतो आणि म्हणत असतो, खूप महत्त्वाचे आपल्यासोबत काम आहेत आणि तिच्यासोबत काय एवढं काम आहे आणि आपल्याला त्याहून जास्त इम्पॉर्टंट काम आहे, त्यामुळे कामे करा, असं म्हणतच अद्वैत तिथून निघून जातो. राहुल नैनाला म्हणत असतो, ऑफिसमध्ये असंच असतं, तू बिंदास राहा, तुझंच ऑफिस आहे. तर नैना म्हणू लागते राहुलला, राहुल मी कुठे बसू? तर राहुल म्हणत असतो, हा काय प्रश्न आहे का, माझी केबिन ती तुझी केबिन, मग तू ऑफकोर्स माझ्या केबिनमध्येच बसणार. हे ऐकून नैना खूपच खुश होते. तर लगेच राहुल हा नैनाला स्वतःच्या खुर्चीवर बसवतो आणि म्हणत असतो, मी तुला आणि माझ्या आपल्या बाळाला खुर्चीवर बसवतोय आणि तुझ्या मनासारखं तुला जसं वागायचं तसं वाग, इथं तुला बोलण्याला आणि टोकायला कुणीच नसेल. तर नैना खूप खुश होते आणि म्हणू लागते, राहुल खरंच माझ्यासोबत किती छान वागतोयस, तुम्हाला जर आधीच माहिती असतं तर मी ऑफिसला आलेच असते. लगेच नैना ही फोन करते आणि कॉफी आणि सँडविच ही मागून घेते. तर राहुल म्हणू लागतो नैनाला, तू इथेच बस, माझी अद्वैतच्या केबिनमध्ये स्वामीनाथांसोबत मीटिंग आहे. तर लगेच नैना म्हणू लागते, मीटिंग झाली की मला लगेच कळव, कारण स्वामीनाथांकडे मॉडेलिंगसाठी खूप ऑफर आहे, त्यामुळे मला जर त्यांनी सिलेक्ट केलं तर. राहुल मनाशी म्हणत असतो, खरंच नैना किती मूर्ख आहेस गं तू, स्वामीनाथ तुला संधी देतील का नाही काय माहिती, पण तू आबा तुला घरातून बाहेर काढण्याच्या तू आबाला भरपूर संध्या देत आहेस, असं म्हणतच राहुल तिथून निघून जातो. तर इकडे कलाने सर्व स्वयंपाक बनवून ठेवलेला असतो. कला विचार करत असते, आता मी ऑफिसला कसे जाऊ आणि ऑफिसला जर गेली तर त्या अति आगावला तर दिसणारच आणि मग तो पुन्हा मला प्रश्न विचारणार. बस तेवढ्यातच तिथे अंजू येते आणि अंजू म्हणत असते, तुम्ही कलाताई अद्वैत सरांचं औषध वर नेऊन ठेवलं होतं ना, मग हे खाली कसं आलं? तर लगेच कलाला विचार येतो मनात आणि म्हणत ही अंजूला म्हणत असते, ते औषध तू तिथेच ठेवून दे, काही सामान काढताना ते औषध बाहेर निघलं असेल असं म्हण, आणि तू 10 मिनिटांनी आजोबाला जेवण आणि त्यांच्या गोळ्या दे आणि मी फ्रीजमधून दही ठेवलं आहे ते दहीसुद्धा काढ. तेवढ्यातच तिथे आबा येतात आणि आबा म्हणू लागतात सुनबाई, तर आबा म्हणू लागतात सुनबाई मी माझ्या गोळ्यासुद्धा घेईल आणि जेवणसुद्धा आणि दहीबुट्टी केलीस ना तू, मला तर खूपच आवडते आणि एवढ्या उन्हात तू बाहेर कुठे चाललीस? तर कलाला काय बोलावं काही कळत नसतं. तर आजोबा म्हणत असं बरं ठीक आहे, तू अद्वैतच्या ऑफिसमध्ये जाऊन त्याच्यासाठी दहीबुट्टी घेऊन जा, त्याला खूप आवडते. तर लगेच अंजू म्हणत असते मी लगेच डब्यामध्ये पॅक करून देते. ऑफिसमध्ये जाण्यासाठी कारण मिळाल्यामुळे कला खूपच खुश झालेली. तर इकडे अद्वैतची स्वामीनाथांसोबत मीटिंग झालेली असते. स्वामीनाथ खूप खुश असतात आणि म्हणत असतात भविष्यामध्ये जर मला ही डील घ्यायची तर मी चांदेकर ज्वेलर्समधूनच घेईल. तर सर्व अद्वैत खूप खुश होतो. अद्वैत म्हणत असतो काही डिझाईन तुम्हाला 2 दिवसात मिळतील. तर लगेच अद्वैत आणि राहुल हे कामासाठी परत जातात. तर लगेच स्वामीनाथांसोबत नैना ही समोर येते आणि म्हणत असते नमस्कार सर, तुम्हाला भेटून मला खूप बरं वाटलं आणि तिच्या मॉडर्नविषयी ती सांगू लागते. तर स्वामीनाथही खुश होत म्हणत असतात हो चांगलं आहे आणि मी ब्युटी कॉन्टेस्टमध्ये सुद्धा भाग घेतलेला आहे आणि कॉलेजमध्ये सुद्धा मी असंच मॉडलिंग करायची, मी तुम्हाला माझे फोटो दाखवू का? तर लगेच स्वामीनाथ म्हणत असतात हो तुम्ही माझ्या असिस्टंटकडे माझे फोटो पाठवा, मग आपण मीटिंग. हे ऐकून नैना खूपच खुश झालेली असते. नैना मनाशी विचार करत असते एक काम तर झालंय आणि आता मला दुसरं काम करायला हवं आणि तसंही कलाकडे तर माझा ही हिशोब चुकता करावाच लागेल असं म्हणतच विचार करतच ती अद्वैतच्या केबिनमध्ये जाते आणि अद्वैतला म्हणत असते मी तुझ्याकडे आपल्या लेटेस्ट कलेक्शनचा एक नेकलेस मागितला होता, तो मला हवा आहे. तर लगेच अद्वैत म्हणत असतो राहुल आहे ना ऑफिसमध्ये, मग राहुलला माग, मला का मागतीयस? तर लगेच नैना म्हणत असते मला माहिती आहे इथलं सर्व काही तुझ्याच हाती आहे, राहुलच्या हाती काहीच नाही आणि तुला जर द्यायचं नसेल तर तसं स्पष्टपणे सांग, मी आबांकडे मागेल. अद्वैत विचार करत असतो की आबाला या सर्वांचा कशाला त्रास, परत घरामध्ये वाद चालू होईल त्यामध्ये, आणि अद्वैत नैनाला नेकलेस देण्यासाठी तयार. तर लगेच राहुल नैनाला म्हणत असतो हे शेवटचे हट्ट, कारण हे खेळणं नाही आहे, नेकलेस आहे. तर लगेच नैना म्हणत असते पण कधीपर्यंत मिळेल? तर अद्वैत म्हणत असतो हे खेळणं नाही आहे, हे हिऱ्यांचा हार आहे, त्याच्यामुळे त्याचे काही अकाउंट्स असतात, त्यामुळे मी नंतर देईन असं म्हणतच लगेच नैना तिथून तोऱ्याने निघून जाते. अद्वैत इकडे स्टाफला फोन करतो आणि म्हणत असतो तो हिऱ्याचा लेटेस्ट हिऱ्याचा हार आहे ना तो राहुल सरांच्या केबिनमध्ये त्यांच्या वाईफसाठी पाठवून द्या. तेवढ्यातच तिथे कला येते आणि कलाला अद्वैत म्हणत असतो काय चाललं तुझं आणि तू ऑफिसला का आली? आणि आधीच मला तुझ्या बहिणीला हार द्यावा लागला. तर लगेच हे ऐकून कला म्हणू लागते काय तू तू कलाताईला हार दिला सुद्धा, अरे का दिला पण? तर अद्वैत म्हणू लागतो, ती मग मी काय करायचं हवं होतं, कारण तिने आबाला सांगणार होती आणि हे त्रास आबाने का सहन करायचा म्हणून मी तिला देऊन टाकला. मुद्दा हा नाही, पण तू ऑफिसला का आली? मला आजोबानेच पाठवलं. तर लगेच अद्वैत म्हणत असतो, उगाच आबाचं नाव घेऊन समोर इकडे येण्याचं कारण शोधू नकोस. तर लगेच कला ही अद्वैतच्या जवळ जाते आणि त्याच्या ड्रॉवरमध्ये त्याचं औषध ठेवून देते आणि तिथून निघून जाते. तर अशीच अपडेट बघण्यासाठी लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.